वर ते आमदारकी भोगतात, कारण आमदार काय असतो? जेव्हा आमदारांना खालापूर, पनवेल, उरण या तिन्ही तालुक्यांमधून आपण मतदान देऊन, आम्ही नाही दिलं, त्यांनी मतदान देऊन आमदारांना उभं केलं, निवडून आणलं. त्यांचं एक कर्तव्य होतं, समाजाचे प्रश्न विधानसभेत मांडण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न करायला होतं. त्यांना साधी एकही आम सभा या उरण विधान मतदारसंघात घेता आली नाही, हे यांचं काम. गेल्या 2 महिन्यापूर्वी महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आपण टीव्हीवर, ABP माझा, अनेक चॅनलला बघत होतो. महिला सुरक्षित आहे का याचा प्रश्न प्रत्येक माता भगिनीला पडत होता. यशस्वी शिंदे, आज उरणमध्ये यशस्वी शिंदेवर जो गुन्हाघाती बलात्कार करून तिची निर्घृण हत्या केली गेली, त्या उरणचे आमदार त्या ट्रेनचं त्यांच्या, मला वाटते त्यांनी एक निविदा काढलेली आहे. मी ट्रेन आणली उरणला, त्या ट्रेनच्या दारासमोर तिथे कुठलेही CCTV नाही, तिथे कुठलीही सुरक्षितता नाही महिलांसाठी, कारण महिला नोकरदार आमच्या या ट्रेननी जायला लागल्या. सकाळी 8ला जर कामावरून गेलेली मुलगी ती माझी सुरक्षित नाही, घरी येईपर्यंत आईला धास्ती वाटते. यशस्वी शिंदेच्या हत्येनंतर प्रत्येक माता भगिनी बहीण सुरक्षित नाही याचं ताजं उदाहरण माझ्या माता भगिनीला आहे. अजूनही आम्ही सुरक्षित नाही. अक्षता म्हात्रेंचं काय झालं, यशस्वी शिंदेचं काय झालं, ही आपली उदाहरणं आहेत. या आपल्या उरण विधान मतदारसंघातली ही उदाहरणं आहेत. अनेक न्हाव्याचं प्रकरण काय झालं, पण याच्यासाठी आवाज उठवणारा नेता जर हवा असेल, अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत. विधानसभेतले आमदार वाचा त्यांची चांगली राहिलेली नाही या भाषणांमध्ये. आज ज्या मातीत जन्मलोत आम्ही, आगरी कोळी कराडी 12 बलुतेदार या मातीत राहतात, या मातीशी संघटित आहेत, अशा जे कार्यकर्ते त्यांच्या भोवती आहेत ना आगरी कोळी, त्यांचीच टिंगल करत सुटलेले आहेत. आम्ही जास्त त्यांना मोठे करत नाही नाव घेऊन, पण मटणात खातात, अंडी खातात, हातावर भाकरी घेऊन खातात. अरे आमच्या एका माता भगिनीने व्हिडिओ क्लिप टाकली, अरे आपल्याला कळत नाही, आपण ज्यांच्या मतावर निवडून आलात त्यांची टिंगल टवाली करत लागलात, फिरत.
आज टिंगल टवाली करणारा आमदार आपल्याला नकोय, म्हणून आम्ही माता भगिनी ठरवायचं आहे. आम्हाला आमची सुरक्षितता लक्षात ठेवून माझी माता भगिनी नोकरीसाठी जर बाहेर जात असेल, ती पूर्ण सुरक्षित घरी यावी असं वाटत असेल, तर आपल्या प्रीतम दादाला मतदान करण्यासाठी हे फक्त 3 दिवस राहिलेले आहेत आणि त्या 3 दिवसात आपण कार्यकर्त्यांनी झोपायचं नाही. टिंगल टवाली करणारा नेता आम्हाला नकोय, आम्हाला आमदार नकोय. कुठल्याही प्रकारचे त्यांनी आम्हाला अजूनपर्यंत नोकरी हा विषय त्यांच्याकडे नाहीच आहे, कारण गेल्या 5 वर्षात आम्हाला माता भगिनींना नाही, आमच्या तरुणांना नोकऱ्या लावल्या नाही. आमचं विजन एकच आहे, आमच्या प्रीतम दादाचं विजन एकच आहे की येणाऱ्या आता 23 तारखेला गुलाल आपलाच आहे, कारण कालच्या सभेत सभा बघितली असती तुम्ही, आज फक्त उलव्याची लोक आहेत, परंतु कालच्या सभेतली लोक आपल्या जनतेनी विश्वास तिथे दाखवला प्रीतम दादांना की एक नंबरला हा आताच्या प्रचारामध्ये फक्त प्रीतम दादा आहे.